मुंबईमध्ये झालेला टोरेस घोटाळा, पुण्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची झालेली फसवणूक आणि त्या पाठोपाठ राज्यभरामध्ये वेळोवेळी झालेल्या फसवणुकीच्या घटनांचे पडसाद आता गेल्या वर्षभरात नोंद झालेल्या आर्थिक गुन्ह्यांच्या प्रकरणांच्या आकडेवारीत समोर आलेले आहेत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर देशाची आर्थिक राजधानी ही सर्वाधिक आर्थिक फसवणुकीची बळी पडतेय असं सुद्धा या यादीमध्ये दिसून येते. तर मुंबई पाठोपाठ विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये सुद्धा फसवणुकीचं प्रमाण वाढत असल्याचं दिसतंय. महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने जाहीर केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षभरात नोंद झालेल्या आर्थिक गुन्ह्यांच्या प्रकरणांबाबत माहिती आता समोर आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये किती आर्थिक फसवणुकीचे गुन्हे आणि त्यात फसवणूक झाल्याची आकडेवारी आहे हे सुद्धा समोर आले. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भातील वृत्त दिलंय, जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. गेल्या वर्षी महाराष्ट्रात एकूण 2,19,047 आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले. दरम्यान या प्रकरणांमध्ये फसवणूक झालेली एकूण रक्कम 38,872 कोटी 14 लाख इतकी आहे. या प्रकरणांमध्ये सर्वाधिक प्रकरणं ही मुंबईत नोंदवली गेली आहेत, तर एकट्या मुंबईत 51,873 आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल झाल्याचं कळतंय. मुंबईतील फसवणुकीची रक्कम थेट 12,404 कोटी 12 लाख इतकी मोठी आहे. दरम्यान एकीकडे आर्थिक राजधानी पहिल्या क्रमांकावर असताना दुसरीकडे पुण्यात सुद्धा दुसऱ्या क्रमांकाचे आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेत. या गुन्ह्यांची एकूण संख्या ही 22,059 इतकी आहे. या फसवणुकीची रक्कम 5,122 कोटी 66 लाख इतकी मोठी आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्याचा विचार करता दाखल प्रकरणांची संख्या ही 43,802 इतकी असून त्यातील 12,115 प्रकरणं पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झाली आहेत. इथे फसवणुकीची रक्कम 3,291 कोटी 25 लाख इतकी आहे. तर पुणे ग्रामीण भागात आर्थिक फसवणुकीमुळे झालेल्या नुकसानाचा आकडा हा 434 कोटी 35 लाख इतका मोठा आहे. या पाठोपाठ आता ठाणे जिल्ह्याचा सुद्धा आर्थिक गुन्हेगारीच्या प्रकरणांमध्ये नंबर लागतोय. आर्थिक गुन्ह्यांची तब्बल 35,388 प्रकरणं ही ठाणे जिल्ह्यात नोंदवली गेली आहेत. यापैकी ठाणे शहरात 20,892 प्रकरणं तर नवी मुंबईमध्ये 12,260 आणि ठाणे ग्रामीणमध्ये 1,236 प्रकरणांची नोंद झाली आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आर्थिक फसवणूक गुन्ह्यांमध्ये नुकसान झालेल्या रकमेचा आकडा हा 8,583 कोटी 61 लाख इतका आहे. तर मीरा भाईंदर आणि वसई विरारमध्ये एकूण 11,754 आर्थिक फसवणुकीचे प्रकार नोंदवले गेलेत. यातून सुद्धा 1,431 कोटी 18 लाखांची फसवणूक झाल्याचं समोर येतंय.
दरम्यान विदर्भात काय स्थिती आहे हे सुद्धा आपण पाहूयात. नागपूर शहरात आर्थिक फसवणुकीचे 11,875 गुन्हे नोंदवले गेले आहेत. नागपूर ग्रामीणमध्ये हीच संख्या 1620 इतकी आहे. नागपूर जिल्ह्यात आर्थिक फसवणुकीतून नुकसान झालेली रक्कम ही 1491 कोटी 7 लाख इतकी मोठी आहे. अशा गुन्ह्यांची नाशिकमधील संख्या ही 9169 इतकी असून त्यातील 6381 गुन्हे नाशिक शहरात तर 2788 गुन्हे नाशिक ग्रामीणमध्ये दाखल झालेत. यातील रक्कम 1047 कोटी 32 लाख इतकी मोठी आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये 6090 गुन्हे, 543 कोटी 61 लाखांची फसवणूक, तर अमरावतीमध्ये 2778 गुन्हे व 223 कोटी 59 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालंय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 4837 गुन्हे तर अमरावती शहरामध्ये 1819 गुन्हे दाखल झाल्याचं सुद्धा कळतंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये 3457 गुन्ह्यांमधून 394 कोटी 54 लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. दरम्यान या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांमध्ये काय स्थिती आहे यावरही एक नजर टाकूया. बुलढाणा 1531 गुन्हे, चंद्रपूर 1792, लातूर 1624 या जिल्ह्यांमध्ये अनुक्रमे 239 कोटी 19 लाख, 175 कोटी 39 लाख आणि 240 कोटी 45 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या पार्श्वभूमीवर आता प्रशासनानं नागरिकांना आर्थिक फसवणुकीच्या प्रकारांपासून सावध राहण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे आपणही सावध राहा, सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.